तो हेलो दोस्तों, आपका स्वागत है ADV updates में। आज है 17 सितंबर, मुक्ति संग्राम दिवस और आज बीड़ में ट्रेन का उद्घाटन होने जा रहा है। तो अभी हम आपको बताएंगे, पूरा अपडेट देंगे, आप वीडियो में ऐसे ही बने रहे। अभी CM साहब नहीं आए हैं और यहाँ पर ट्रेन आ गई है, आप देख सकते हैं वीडियो में। ट्रेन को सजाया भी जा रहा है, काफ़ी लोग भी है यहाँ पर, काफ़ी लोग फोटो वीडियोस ले रहे हैं। क्या नाम है आपका?
केशव केदार.
ये बीड़ में ट्रेन स्टार्ट हो रही है तो आपको कैसा लग रहा है?
बहुत खुशी हो रही है.
बहुत खुशी हो रही है.
हाँ. तो अभी यहाँ से नगर जाने को बहुत अच्छा रहेगा.
तो आप क्या बोलना चाहेंगे, जो सरकार है उनको क्या बोलना चाहेंगे आप?
ये भाजपा की सरकार अभी अच्छी है, अपने बीड़ के लिए रेलवे भेज दिया उन्होंने, खुशी हुआ, रेलवे के लिए खुशी है बस.
ये भाई बोल रहे हैं कि भाजपा सरकार बहुत अच्छी है, तो रेलवे के लिए बहुत खुशी हो रही है.
तो आप देख सकते हैं हम आए हैं रेलवे स्टेशन पर, आज 17 सितंबर है और आप देख सकते हैं यहाँ पर पूरी फूलों से सजी हुई है ट्रेन आज. और आपको हम आगे भी बताएंगे, काफ़ी तादाद में भीड़ है आज यहाँ पर, काफ़ी तादाद में लोग आए हैं और पुलिस फोर्स भी है यहाँ पर. आप देख सकते हैं यहाँ पर ट्रेन भी देखिए पूरी आप फूलों से सजी है. और हम आपको आगे भी जाएंगे और आगे का भी अपडेट देंगे पूरा. चैनल को सब्सक्राइब करिए और वीडियो में बने रहिए. देख सकते हैं आप काफ़ी भीड़ है यहाँ पर, कितने फूलों से सजी है. तो हम आगे जाएंगे और आपको आगे भी बताएंगे ओपनिंग के जो मंडप वो डाले थे, आपको उसका भी पूरा डिटेल देंगे हम कि कैसा है और क्या है. और पूरा रात में पूरा नाइट में काम चला, उस वजह से पूरा काम अभी पूरा कंप्लीट हुआ है. और आपको भी आना है रेलवे स्टेशन पर तो जो गाड़ी वगैरह जो लगाई है पुलिस फोर्स ने, अभी अंदर आंधी नहीं है अभी गाड़ी हो, तो पूरे आप बाहर ही पार्क करिए और जो रास्ता आपको मैप में बताए थे वो हिसाब से आप अंदर आए. आप बने रहिए वीडियो में, आपको आगे का भी अपडेट देंगे हम पूरा. चलते नाम लिखे गया है अहिल्यानगर से बीड़ और ये ट्रेन है बीड़ की परमानेंट और पूरी फूलों से सजकर आई है पूरी ट्रेन. और आपको हम आगे भी बताएंगे, काफ़ी पुलिस फोर्स है यहाँ पर लगी हुई है और नीचे भी टिकट लेना चालू है, टिकट काउंटर चालू हो चुका है आज भी. और आपको पूरा अपडेट देंगे हम, नीचे चलते हैं.
तो जैसे कि आप देख सकते हैं वीडियो के अंदर, यहाँ पर काफ़ी तादाद में बीड़ की पब्लिक आ रही है. बीड रेलवे स्टेशन का आज उद्घाटन है और आप देख सकते हैं वहाँ पर भी वो स्टेज बना हुआ है, उसका भी काम पूरा हो चुका है और वहाँ पर अभी बाद में भी चालू है. और आप देख सकते हैं यहाँ पर जो रेलवे स्टेशन है उसके ऊपर यहाँ पर जो एक ट्रेन ला के रखी हुई है पूरी सजा के एकदम, नहीं क्या आज उद्घाटन है इसलिए उसको भी आप देख सकते हैं यहाँ पर बीड़ की पब्लिक आ रही जा रही है, यहाँ पर पूरा सर्वे कर रही है बीड़ की पब्लिक. और नीचे साइड में जाएंगे टिकट विंडो के पास तो वहाँ पर भी यहाँ पर लाइन लगी हुई है, क्योंकि वहाँ पर भी बहुत गर्दी है. लोग टिकट विंडो के पास टिकट खरीद रहे हैं.
काय नाव है सर तुमचं?
आमचं पवन नारायण ढाकणे.
कहाँ से आए आप?
गेवराई से.
गेवराई से आए क्या?
हाँ.
मराठी नहीं का?
हाँ.
मराठी.
हिंदी हिंदी चैनल है ते.
हिंदी से होय. हम बोल पवन.
गेवराई से आए.
गेवराई से आए क्या?
हाँ.
कब आए आप?
हम अभी आए.
तो आपने यहाँ से आप बीड से अहमदनगर को जाने वाले ना?
हाँ, यहाँ से अहमदनगर को जाएंगे.
टिकट लिए क्या?
टिकट लेंगे ना अभी.
टिकट लो, 40 रुपए का टिकट है.
हाँ.
वहाँ नीचे से गर्दी बहुत है टिकट लेने को. आप साथ में चाय वाले क्या सब?
हाँ, चार साथ में हम चारों.
कैसा लग रहा बीड में ट्रेन आई तो?
अच्छा लग रहा है.
मुंडे साहब की कृपा है हमारे ऊपर, बीड जिले के ऊपर.
सब साहब की कृपा है हमारे मुंडे साहब की, बाकी कुछ भी नहीं.
मुंडे साहब होते तो
ट्रेन हमारा एक ही सपना है कि ट्रेन को गोपीनाथ मुंडे साहब का नाम देना चाहिए. हाँ, बस इतना ही हमारा ये.
और क्या बोलना चाहेंगे रेलवे स्टेशन के बारे में, काम कैसा हुआ?
खाली हमारा नाम लगना चाहिए मुंडे साहब का, इतना ही हमारा यही सपना है. सब साहब का सपना था <laughs> रेलवे स्टेशन लाने का, बीड़ को रेलवे जोड़ने का, तो सपना हमारे साहब का पूरा हुआ.
हाँ. मुंडे साहब का नाम जुड़ना चाहिए स्टेशन को.
बस मुंडे साहब का नाम लगना चाहिए, हमारा यही सपना है खाली.
और काम कैसा हुआ बीड रेलवे स्टेशन का?
एक नंबर हुआ.
अच्छा हुआ ना, काम अच्छा हुआ है.
काम अच्छा हुआ ना?
अच्छा हुआ.
और थोड़ा बहुत जो बाकी है काम वो भी जल्दी कंप्लीट कर देंगे.
करते करेंगे ना वो.
और ये ट्रेन कब हलने लिए यहाँ से, कितने बजे?
हाँ, 5-6 घंटे लगे बोले वो.
हाँ.
लगेंगे, हाँ, 5 घंटे लगेंगे बोले वो.
5 घंटे लगेंगे.
हाँ.
क्या सर आपका नाम क्या है?
शेख खदीर.
शेख खदीर, आप कहाँ से आए?
बीड से है, मोहम्मद कॉलोनी से.
मोहम्मद कॉलोनी से आए क्या?
हाँ.
तो कैसा लग रहा बीड में ट्रेन आ रही तो?
अरे बहुत अच्छा लग रहा है. कई ज़माने का सपना जो है तो पूरा हो गया आज. <laughs> ये हमारे भांजे.
आपका नाम सर?
शेख खालिद. अच्छा लगा माशाल्लाह, बहुत अच्छा.
बहुत अच्छा हो गया.
आप तो आप जब छोटे होंगे जब से आप सुनते आ रहे होंगे कि
जब से सुनते हम तो बचपन से सुन रहे हैं कि बीड़ को रेल आने वाली, रेल आने वाली, लेकिन आज उसका मौका आ गया है.
आज हम
आज फाइनली बीड में आ गई.
हाँ, बीड़ में आ गई.
आपने टिकट लिए सर?
नहीं, निकालेंगे हम.
अभी ले लेंगे, टिकट ले लेंगे, जा रहे उधर ही.
टिकट निकाल.
आपको मालूम है टिकट का प्राइस कितना है?
हाँ.
कितना है?
यहाँ से 40 रुपये है नगर का.
नगर का. तो आप यहाँ से बैठ के नगर को जाने वाले हैं?
नगर को जाएंगे अभी.
और
पहली बार है, उद्घाटन हो गया तो खुशी है, तो जाएंगे ना.
जाएंगे, सही बात है.
हाँ.
ये तो जो ट्रेन दिख रही है फुल होने वाली है पूरी.
हाँ, पूरी.
A to Z full होने वाली है. और जो भीड़ की पब्लिक है उसकी एक्साइटमेंट कैसी है यहाँ पर?
बहुत खुशी है सब.
बहुत खुशी है भीड़ के लोगों के अंदर.
सब जल्लोष से सब रास्ते से बहुत सारे लोग आ रहे हैं, सब काम धंधे छोड़ के.
कई कई ज़माने से चल रहा था वो, आ रही है, आ रही है, आ रही है, लेकिन आज है रेल.
आ गई फाइनली.
फाइनली आ गई आज.
और ये बीड़ का जो रेलवे स्टेशन का काम है वो काम देख के कैसा लग रहा है आपको?
बहुत अच्छा काम हो गया.
खुशी हो रही, बहुत अच्छा काम हो
अभी जो भी रहा रास्ते का वो हो जाएगा, बारिश चालू है इसलिए रह रहा है.
हो जाएगा वो भी.
फिर भी अभी हम 4-5 दिन पहले यहाँ पर आए थे तो अच्छा खासा काम बाकी था, तो अभी आए तो बहुत फास्ट काम कर लिया उन्होंने.
अभी अगर डायरेक्ट परली तक हो गया तो फिर तो बहुत अच्छा हो जाएगा.
अभी वो भी काम चालू है समझो. पहले ये अहमदनगर से बीड़ चालू कर देंगे, आगे का काम कंप्लीट होता है तो फिर वो भी चालू कर देंगे.
नहीं, अहमदनगर से परली हो गया तो लोगों को आने जाने में हैदराबाद से गाड़ी इधर जाएंगी, शिरडी, तो वो लोगों को आने जाने में अभी एक बीड तक कब टाइमिंग है वो लोगों को समझ में नहीं आएगा ना अभी।
नहीं आएगा।
हाँ, तो यहाँ से आगे बहुत अच्छा है वो।
चलिए।
और बहुत खुशी है। हम आपको भी है, सब बीड जिले के जो लोग है सबको खुशी है कि भाई हमारे यहाँ ट्रेन आ गई है, आज उद्घाटन है उसका, पहली ट्रिप है।
सबको खुशी है, पूरा बीड जिला खुश है।
हाँ।
ठीक है।
और धन्यवाद।
ठीक है।
शुक्रिया।
नमस्कार. आज बीड शहरामध्ये एक सुवर्णयुग अवतरलं असं म्हणावं लागेल. जे की आम्ही पाणी होतं म्हणायचो पण ते पाणी नव्हतं, मृगजळ होतं. पण त्याच मृगजळाचं नक्कीच बीडमध्ये पाणी झालेलं दिसत आहे. याचा अर्थ असा की बीडमध्ये रेल्वे आलेली आहे. आमचे प्राध्यापक येडे साहेब आहेत, आपण त्यांची चर्चा करणार आहोत. सर, बीडची रेल्वे आणि मागचे 40 वर्ष याबद्दल आपण बोलायचं.
आमचा बीड जिल्हा हा खऱ्या अर्थानं ऊसतोड मजुरांचा जिल्हा आहे. आम्ही आमच्या बालपणी चित्रामध्येच रेल्वे पाहिली होती. झुक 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 आगीनं गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी. आज खऱ्या अर्थानं ज्या आमच्या पूर्वजांनी या रेल्वेसाठी खस्ता खाल्ल्या त्यांचं स्वप्नपूर्ती झाल्यासारखे वाटत आहे. आज अहिल्यानगरपासून बीडपर्यंत रेल्वे आलेली आहे. आमच्या बीडकरांचं अर्ध स्वप्न पूर्ण झाले आणि आमची पुन्हा केंद्राला एकदा मागणी आहे की बीडपासून परळीपर्यंत, वैद्यनाथापर्यंत ही रेल्वे जावी आणि आमचं खऱ्या अर्थानं बीडकरांचं हे स्वप्न पूर्ण व्हावं अशी आमची बीडकरांच्या वतीनं केंद्राकडून अपेक्षा आहे. आणि अर्ध जरी स्वप्न पूर्ण केलं असलं तरी केंद्राला आम्ही शुभेच्छा देतो, कारण आमच्या स्वप्नातली रेल्वे आज प्रत्यक्षात की जी आम्ही पुस्तकामध्ये, चित्रामध्ये पाहत होतो, चित्रपटामध्ये पाहत होतो, ती रेल्वे आज आमच्या समोर आली आहे. खऱ्या अर्थानं आम्हा सर्व बीडकरांचा ऊर अभिमानानं भरून आलाय, आनंदानं आमचं मन प्रसन्नित आणि प्रफुल्लित झालेलं आहे.
नक्कीच आम्ही आमच्या मामाच्या गावाला रेल्वेत नाही जाऊ शकत, पण कमीत कमी आमची पुढची पिढी किंवा आमचे नातरुंड तरी आता मामाच्या गावाला 100% जातील, बरोबर. पण हा जो इतिहास आहे सर 40 वर्षाचा, एक सुरुवात ते शेवट एक थोडक्यात आपण विशेषतः.
ही जी याच्यातील जे आपले बीडचे माजी खासदार गंगाधरप्पा बुरांडे असतील, स्वर्गीय केशरकाकू क्षीरसागर असतील, विलासरावजी देशमुख असतील, स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे असतील, ही जी मंडळी होती या मंडळीनं मोठ्या अर्थानं खऱ्या अर्थानं एक जनसामान्याची लोक चळवळ उभारली होती आणि त्या सर्वांच्या प्रयत्नातून खऱ्या अर्थानं ही रेल्वे या ठिकाणी आलेली आहे. आणि याच्यामध्ये जी खरी म्हणजे जुनी जाणते लोक होती, गंगाधरप्पा बुरांडे असतील, स्वर्गीय केशरकाकू क्षीरसागर असतील, स्वर्गीय विलासरावजी देशमुख असतील, स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे असतील, यांनी याचा पाया रचला. आणि खऱ्या अर्थानं त्याच्यानंतर पुढच्या काळामध्ये प्रीतमताई असतील, सध्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे असतील, म्हणजे त्यांनी पाया रचला आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या काळामध्ये त्याच्यामध्ये कळस चढलेला आहे असं आपल्याला म्हणता येईल.
म्हणजे महिलांमध्ये पाहायला गेलं तर स्वर्गीय केशर काकू क्षीरसागर यांनी पाया रचला आणि पुढे प्रीतमताई मुंडे खासदार यांनी यावरती कलश चढवला असं म्हणावं लागेल, बरोबर. पण यामध्येच अजून एक राहत आहे की स्वर्गीय अमोल भैया गलधर यांचं देखील एक नाव यायला पाहिजे, कारण त्यांनी देखील हा भरपूर संघर्ष केलेला आहे या विषयामध्ये.
कारण या मधल्या काळामध्ये या बीड जिल्ह्यातले युवा नेतृत्व स्वर्गीय अमोल भैया गलधर यांच्या नेतृत्वाखाली माझ्यासमोर या ठिकाणी गणेश मस्के असतील, पंडित तुपे असतील, बरेचशी जी काही मंडळी आहेत, स्वर्गीय बळवंतराव कदम असतील, या मंडळीनं संजय सावंत असतील, यांनी जे केंद्रीय जे कार्यालय होतील, आकाशवाणी असेल, पोस्ट ऑफिस असेल, सर्व ती कार्यालय त्यांनी बंद पाडली होती. आणि खऱ्या अर्थानं हा जो युवकांच्या हातामधला जो लढा होता तो स्वर्गीय अमोल भैया गलधर यांच्या कार्यकाळामध्ये खऱ्या अर्थानं सुरू झाला होता आणि आज स्वर्गीय अमोल भैया गलधर यांचं स्वप्न पूर्ण झालं असं आपल्याला म्हणता येईल.
नक्कीच. आणि दुसरा एक वाटा म्हणजे की ज्यावेळेस बीडचं शिष्टमंडळ रेल्वे केंद्रीय मंत्री जे होते लालू प्रसाद यादव यांना भेटायला गेले, त्यांनी सांगितलं होतं की बीडला रेल्वे नियमित तोटा घाटा आहे, बरोबर. जर त्यांनी एक मागणी ठेवली होती की महाराष्ट्र सरकारने जर 50% वाटा जर उचलला तर आम्ही बीडला रेल्वे देऊ असं त्यावेळेस बोलले होते. आणि त्यानंतर विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना बीडचं शिष्टमंडळ त्यांना भेटला आणि स्वर्गीय विलासराव देशमुख
चार्जिंग 80 टक्के हो गई.
सरकार हा वाटा उचलेल आणि 50% केंद्र उचलावं, याबद्दल देखील आपल्याला थोडंफार बोलायचं आहे.
कारण मराठवाड्याचं सर्वात मोठं नुकसान झालं तर स्वर्गीय विलासरावजी देशमुख आणि स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे ही दोन जी व्यक्तिमत्व होते ते खऱ्या अर्थानं मराठवाड्याच्या विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी स्वर्गीय विलासराव देशमुखांनी खूप मोठा प्रयत्न केला होता आणि जो 50% वाटा जो होता 50% वाटा राज्य सरकारचा हे करण्यासाठी त्यांनी केंद्राला हमी दिली होती आणि ते त्यांनी खरा करून दाखवला होता. या रेल्वेमध्ये खऱ्या अर्थानं श्रेय स्वर्गीय विलासराव देशमुखांचं आहे आणि दोन नेते मराठवाड्यातले स्वर्गीय विलासराव देशमुख आणि स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे हे दोन गेल्यामुळे खरं, कारण रेल्वे अगोदरच यायला पाहिजे होते, पण तरीही त्यांच्याच प्रयत्नातून आज त्या दोघांची स्वप्नपूर्ती झाली असं म्हणता येईल. आणि पुन्हा मी वारंवार म्हणतो की गंगाधरप्पा बुरांडे असतील, स्वर्गीय लोकनेते केशरबापू क्षीरसागर असतील, यांनी याच्यामध्ये खूप मोठा आपला वाटा उचललेला आहे.
नक्कीच सरांनी आपण योग्य त्या पद्धतीने सांगितलेलं आहे की जे सुरुवात ते शेवटपर्यंत इतिहास आहे तो आपण विशेष केला आहे आणि खरंच आज बीडकरांसाठी आनंदाची बाब आहे. एक ज्यांच्या काळामध्ये, ज्यांच्या तरुणामध्ये लढा सुरू झाला आणि ज्यांच्या उतरवयामध्ये जी रेल्वे बीडमध्ये आलेली आहे, बरोबर, तर ते एक बाबा आहेत. आपण तुमचं नाव सांगा आणि
Dattatray Shripati Pawar, retired executive engineer, PWD Beed. तर माझे असे मत आहे की ही रेल्वे फार डोंगरातून जाते, अंतर वाढलेलं आहे. तसं अंतर पॅरल आली असती तर 100 इथं जे 100 किलो 61 किलोमीटर किती आले?
168 किलोमीटर.
168 आले. इथून फक्त नगर अंमळनेर मार्गे 123 किलोमीटर आहे. तर 123च्या ऐवजी 130 जरी झाली असती तर विनाकारण 68, 38 किलोमीटर अंतर वाढलेलं आहे. त्यामुळे वेळ, पैसा
अंतर वाढू द्या, सर्वात महत्वाची भावना आहे. 38 मी म्हणतो अजून 50 किलोमीटर जरी वाढला असतं तरी चाललं असतं, पण आज बीडमध्ये रेल्वे आली आहे याबद्दल आपण बोलायचं.
याचा आनंद आहे. हा, बीडमध्ये रेल्वे आली, आनंद आहे.
आनंद आहे,
गरीब गरीब लोक ह्या रेल्वेने प्रवास करून मुंबईपर्यंत जातील.
नक्कीच या रेल्वे बीडला आली आणि बीडचा अनुशेष जो आहे, विकास आहे राहिलेला, तो भरून निघेल नक्कीच. पुढे इकडनं आता चालू खासदार आहेत बजरंगजी सोनवणे साहेब, यांनी सोलापूर धुळे जळगाव हा एक रेल्वेचा त्यांनी पत्र दिलेला आहे. त्याचा सर्वे पण झाला आहे. काल त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की तो सर्वे देखील अर्ध्याच्या पुढे झालेला आहे. नक्कीच सोलापूर धुळे सुरू होईल. त्यानंतर मुंबई पुणे चाकण शिक्रापूर अहिल्यानगर हा देखील मार्ग प्रस्तावित आहे आणि पुढे चालून नक्कीच हे बीड हे एक रेल्वेचं हब म्हणता येईल किंवा एक जंक्शन मोठं तयार होईल आणि बीडचा राहिलेला जो अविकसित अनुशेष भाग आहे तो नक्कीच भरून निघेल. यानंतर आहेत एक रेल्वेचेच एक लढ्यात असणारे मस्के साहेब, आपण देखील आपलं नाव मोठं आहे. आपण आजपर्यंत विविध याच्यामध्ये काम केलं आहे. विविध संघर्ष असतील, मोर्चे असतील, याच्यामध्ये आम्ही तुम्हाला पाहत आहोत. रेल्वे आरक्षण, रेल्वेचे जे प्रकार आहे त्यामध्ये देखील आपण भरपूर सहकार्य केलं, म्हणजे सहभागी होऊन कार्य केलेलं आहे. तर आपल्या भावना आपण काय म्हणता किंवा बीडला रेल्वे आली आहे?
आज बीडकरांसाठी आणि आम्हा आंदोलकांसाठी हा आनंदाचा क्षण आहे की ज्या बीडच्या रेल्वेसाठी आम्ही पोलिसांच्या काट्या खाल्ल्या, जेल भोगलं, आमच्यावर कसल्याच प्रकारचे गुन्हे नव्हते, पण आंदोलनाचे जे गुन्ह्याचे साखळी चालू झाली तर ती रेल्वे आंदोलनातून झाली. याचा आज मनस्वी आनंद होतोय की उशिरा का होईना पण आता बीडमध्ये रेल्वे आलेली आहे. आमचं जसं सर म्हणले की अर्ध स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आज आमच्या बीडमध्ये रेल्वे येते, बीड नगर हीच रेल्वे आता चालू आहे. पण आम्ही जे स्वप्न पाहतोय रेल्वेच्या माध्यमातून बीडच्या विकासाचं, तर तो विकास आम्हाला या रेल्वेतून येताना दिसला पाहिजे. ही रेल्वे आम्हाला मुंबईशी, इतर राज्यांशी आम्हाला जोपर्यंत जोडली जाणार नाही तोपर्यंत आम्ही जे स्वप्न बघितलेलं आहे बीडच्या विकासाचं रेल्वेच्या माध्यमातून ते पूर्ण होताना अपूर्ण वाटतंय. तर याच्यासाठी केंद्र सरकारने, राज्य सरकारने प्रयत्न केले पाहिजेत. कारण बीडच्या रेल्वेचं एक वैशिष्ट्य असं आहे की या रेल्वेला 75 वर्षे लागली यायला आणि या 75 वर्षाच्या काळामध्ये हा विषय कुठं अडगळीला पडला होता. पण महत्त्वाची गोष्ट सांगू मी इच्छितो की बीडमधल्या रेल्वे युवा युवा विद्यार्थी रेल्वे कृती समितीने हाचा जनरेटा, ही रेल्वे आलेली आहे ती धक्का मारून नाही आलेली, इंजिननी नाही आलेली, ही बीडची रेल्वे आलेली आहे जनरेट्यामुळं. आणि तो जनरेटा उभा करायचं काम विद्यार्थी युवा रेल्वे कृती समिती आणि बीडमधल्या सजग नागरिकांनी केलेला आहे आणि त्याच्यानंतर ही बीडची रेल्वे धावती आहे. तर या रेल्वेसाठी ज्यांनी ज्यांनी परिश्रम घेतले, गंगाधर आप्पा बुरंडे असतील, आदरणीय केशर काकू असतील, त्यानंतर मुंडे साहेब असतील आणि नामदेवराव क्षीरसागर आज आपल्या हयात नाहीत. या रेल्वे आंदोलनातले अनेक लोक हयात आहेत, आपण त्यांना विसरता कामा नये. बळवंत कदम असतील, अमोल भैया गलदर असतील, त्याच्यानंतर संजय सावंत असतील, खान सर असतील, या सगळ्यांचं खूप मोठं योगदान आहे. ते आज असते त्यांनाही आनंद झाला असता, द्विगुणित झाला असता. आणि शुभेच्छा आहेत बीडकरांना. आता इथून पुढच्या सुद्धा रेल्वेसाठी आपल्याला संघर्ष करावा लागणार आहे. इथं येऊन रेल्वे थांबणार नाही, आपली रेल्वे फास्ट पळवावी लागणार आहे. आता सोलापूर धुळे पण आपल्याला करावं लागणार आहे आणि बीडची मुंबई, बीडची रेल्वे मुंबईला न्यावं लागणार आहे.
नक्कीच बीडचं जे स्वप्न आहे ते अर्ध पूर्ण झालेलं आहे. नक्कीच इथून देखील वैद्यनाथाला साकडं घातलं आहे की आम्हाला पण तुझ्यापर्यंत येऊ दे बाबा, आम्ही इकडं जाऊ, पश्चिम महाराष्ट्रात जाऊन खाली पश्चिमेला, पश्चिम ते पूर्व आणि उत्तर ते दक्षिण अशी बीडमधून रेल्वे सुरू व्हावी अशी येथील सजग नागरिकांची इच्छा आहे. नक्कीच आपल्या देखील ह्या इच्छा पूर्ण होतील असे केंद्राला आपण जनरेटामध्ये अजून पुढे घेऊ. ज्यांनी ज्यांनी या रेल्वेच्या प्रश्नामध्ये लढा दिला, संघर्ष केला, या सर्वांना, जरी हयात नसतील पण त्यांच्या या स्मृतिशेष म्हणून आज ही रेल्वे इथपर्यंत आलेली आहे. आपण त्यांना आज इथे विनम्र अभिवादन करूयात आणि सर्वात महत्त्वाचं की बीडकरांची स्वप्नपूर्ती या जे स्वर्गवासी झाले आहेत यांच्या रेट्यामुळे झालेली आहे. Thank you, धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे श्रवण आदोडे आणि मी 6 वर्ष झालं भारतीय रेल्वेमध्ये 2019पासून ते आता 2025पर्यंत खाजगी क्षेत्रामधून, प्रायव्हेट सेक्टरमधून महिला आवाज उद्घोषक म्हणून कार्यरत आहे. भारतातील काही महाराष्ट्रातील रेल्वे स्टेशनला जे तुम्ही महिलेचा आवाज ऐकतात, प्रवाशांनो कृपया लक्ष द्या, गाडी क्रमांक, तर तो आवाज आता तुम्हाला या न्यूज चॅनलवरती बीड ते नगर जाणारी गाडी, तर आवाज ऐकूया चला.
तर तुम्हाला तो मुलींचा आवाज माझ्याकडून मी आज या ठिकाणी अनाऊन्समेंट. प्रवाशांनो कृपया लक्ष द्या, गाडी क्रमांक 07589 बीड वरून अहिल्यानगर जाणारी बीड अहिल्यानगर डेमो पॅसेंजर थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 येथून सुटण्यासाठी तयार आहे. आम्ही आपल्या सुखदायी, यशस्वी व मंगलमय प्रवासाची प्रार्थना करतो. यात्रीगण कृपया ध्यान दें, गाड़ी संख्या 5209 बीड से अहिल्यानगर तक जाने वाली डेमो पैसेंजर कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 1 से रवाना होने को तैयार है. हम आपकी सुखद, सफल एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं. For the kind attention of passengers, train number 0769 from Beed to Ahilyanagar DEMU passenger is on platform number 1.
तर गेले 6 वर्ष माझा एक व्हिडिओ रेल्वेमध्ये व्हायरल झाला होता. मी खाजगी क्षेत्रामधून CMS लॉबीमध्ये आलो होतो, जिथे रेल्वे ड्रायव्हर आणि गार्डची बुकिंग करतात की त्यांना ही गाडी दुसऱ्या स्टेशनपर्यंत घेऊन जायची आहे. कोरोना लागला 2020 आणि 21मध्ये, तर रेल्वेने एक मला असं सौभाग्य आणि माझं नशीब असं उजळलं, एक पर्सनल माझा जर विषय मांडायचा म्हटलं तर की मी पुरुष आहे,
पण मला निसर्गाकडून दोन आवाजाची देणगी असल्यामुळं मी प्रवाशांच्या सोयीसाठी ते अनाउन्समेंट मुलीच्या आवाजामध्ये म्हणत होते त्या माईकमध्ये.
युजली पुरुष कसे बोलतात तिथे, प्रवाशांचं लक्ष असू द्या, बीडवरून अहिल्यानगर जाणारी गाडी प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरून सुटेल, किंवा महिला पण असेल,
प्रवाशांचं लक्ष असू द्या, बीडवरून अहिल्यानगर जाणारी गाडी प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वरून सुटेल.
पण हे जे अनाउन्समेंट असतं की ते आपल्याला सवय लागलेले रेल्वे स्टेशन, आता बीडमध्ये नवीन आता तुम्हाला सवय पडणार, पण आम्ही परळी जसं की परभणी नांदेडला मी काम केलेलं आहे, तर तिथे लोकांना सवय असते की रेल्वे स्टेशनला आला की तो एक बेल ट्रिलिंग ट्रिलिंग आणि
प्रवाशांनो कृपया लक्ष द्या.
तर हा मधुर आवाज आता आपल्या बीडकरांच्या कानावरती पडेल यापुढून. आणि माझी खूप खूप शुभेच्छा आहे सर्व बीडकरांना
आणि सर्व भारतीय रेल्वे कर्मचाऱ्यांना की त्यांनी त्यांचं मोलाचं सहकार्य मला दिलं.
आणि आपल्या देशामध्ये जे आपण म्हणतात India is a very diverse country, इथे लिंग, जात, धर्म कुठल्या गोष्टीला गव्हर्नमेंट प्लॅटफॉर्मवर बघत नाहीत.
तसं रेल्वेने माझं लिंग पाहिलं नाही, माझी कला पाहिली आणि माझ्या कलेवरती मला रेल्वेने ॲज अ प्रायव्हेट सेक्टरमधून महिला आवाज उद्घोषक म्हणून मला नेमणूक केलं. तुम्ही जर गुगलवर माझं नाव जरी सर्च केलं
श्रावण आदोडे, तर मी कोण आहे काय आहे हे दूरदर्शनवरती भारत सरकार व्हेरीफाईड चॅनल आहे, त्यावरती माझा विकिपीडिया सर्वच गोष्टी आहेत. आणि आज या ठिकाणी मी उद्घाटनाला आलो तर मला खूप छान वाटलं की बीडमधून आता काही वर्षामध्ये मला परळीकडे पण ही गाडी मिळेल
आणि माझा आवाज बीडमध्ये पण रेकॉर्डेड होईल अशी शुभेच्छा आहे. तर thank you so much. इथंच थांबते
आणि थांबतो. आणि लास्ट एक मनोरंजनाचा भाग म्हणून तुम्हाला या ठिकाणी तारक मेहता का उलटा चष्मामधली दयाबेन आलेली आहे. आता महिला जे हे बघत असतील किंवा जे लोक तुमचा हा चॅनल बघत असतील त्यांना हे कॅरेक्टर माहिती आहे. तर ती आता इथं आनंदाने गरबा खेळणार आहे की ती एक सेंटेन्स काय म्हणणार आहे तुमच्यासाठी लक्ष द्या.
तो सुनिए न टपुके पोपा, मैं हूँ दयाबेन और आज मैं बीड स्टेशन पे आई हूँ तो मुझे बहुत अच्छा लग रहा है. अब बीड से अहिल्यानगर के लिए जो ये गाड़ी जाएगी हमारे अहमदाबाद को भी आने वाली है, तो ये देख के तो मेरा गरबा खेलने का जी कर रहा है, टपुके पोपा <laughs> मजा आएगा. आते हो, जय जिनेंद्र.
आणि खास करून महिलांसाठी आता एक मस्करीचा पार्ट म्हणा, आपल्या इकडे बीडकडे काही खेडेगाव आहेत. आता ही ट्रेन त्या खेडेगावालाही थांबणार आहे. तिथल्या महिलांना एक अशी एक आनंदाने सोय मिळणार तिथल्या लोकांना. तर गावठी भाषामध्ये महिला कशा बोलतात त्यांच्या आवाजाची एक नकल दाखवतो.
अहो माय तुम्हाला काय सांगावं, आम्ही लय तरसला होता माय ह्या एसटीला आणि ह्या रोडाला. किती खड्डे आहेत त्या रोडाला. आता परळीहून येताना बी लय दुसऱ्या त्यांना मला तर नुसतं डोक्यात येऊ लागला माय. हा बरं झालं माई गाडी चालू केली. मला भारत सरकारला, देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि अजितदादा पवार साहेबांना सगळ्यांना मला धन्यवाद करायचा आहे. असंच तुम्ही विकास करत राहा भारताचा, आम्ही तुमच्या मागे आहोत. जय हिंद, जय भारत. सगळ्या महिलांकडून मी तुम्हाला हे सांगू इच्छिते. चला, thank you so much, धन्यवाद.